गुरुचरित्रामधला फक्त हा एक अध्याय जर तुम्ही नियमितपणे वाचला तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या निघून जातील, त्या संपून जातील आणि आर्थिक परिस्थिती जी आहे ती तुमची उत्तम राहील. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. gurucharitr हा खूप प्रभावी आणि अत्यंत मौल्यवान हा ग्रंथ आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याचशा स्वामी सरे सेवेकरांनी, दत्त सेवेकरांनी गुरुचरित्राचं पारायण केले असतील. बघा, जेव्हा दत्त जयंती असते, त्यानंतर स्वामी समर्थ पुण्यतिथी असते, प्रकट दिन असतो, तर त्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती की गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर त्याचे नियमसुद्धा तितकेच कडक असतात आणि gurucharitr हा संपूर्ण एक अध्याय, संपूर्ण ग्रंथ वाचण्यासाठी, एक पारायण करण्यासाठी खूप वेळ लागतो. सात दिवस लागतात. सात दिवस तुम्हाला सगळ्या नियम नियम वगैरे जे आहेत ते पाळावे लागतात. तर त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला ते करणं शक्य होत नाही. मनामध्ये खूप इच्छा असते की एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं, पण बऱ्याचशा जणांनी केलंसुद्धा असेल. पण माझं तर हे म्हणणं आहे की आपण हा जन्म घेतलेला आहे तर आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी आपण गुरुचरित्राचं पारायण हे केलंच पाहिजे. माझ्या मिस्टरांनी आणि मी सुद्धा गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते केलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की करा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. पण आत्ता बघा, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की गुरुचरित्रामध्ये जेवढे अध्याय आहेत, एक त्रेपन्न अध्याय आहे, त्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. तर त्यामुळे तुम्ही समजा तुमच्यावर काही आर्थिक संकट आलेलं आहे किंवा दुसरं कुठलं संकट आलेलं आहे, तर तुमच्यावर आलेल्या संकटानुसार तुम्ही तो अध्याय नियमितपणे वाचला तर आलेलं संकट दूर होऊ शकतं. तर त्याचप्रमाणे जर आर्थिक चणचण तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्ही आणि काही उपाय शोधत असाल तर त्यासाठी सगळ्यात प्रभावी आणि उत्तम उपाय म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचा जो adhyay अठरावा आहे तो नियमितपणे वाचा. ज्यांना सतत आर्थिक नुकसान होतं, पैशाचा तुटवडा जाणवतो, पैसा टिकत नाही, म्हणजे इन्कम येते पण त्या मानाने खर्च खूप असतो, त्यानंतर कर्ज खूप झालेलं आहे. बघा, कष्ट आपल्यालाच करायचे आहे. असं नाही की तुम्ही कष्ट सोडून द्याल आणि रोज सकाळ संध्याकाळ अध्याय वाचाल आणि आपोआप सगळं होऊन जाईल, नाही. पण तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला हे काही उपाय करायचे असतात. म्हणजे बघा, तुम्ही तुमच्यावर समजा कसलं कच कर्ज झालेलं आहे किंवा कोणाकडे तुमचे पैसे येणं अडकलेलं आहे, तुम्ही स्वत अगदी विश्वासाने दिले स्वतःहून, पण ते पैसे आता मिळत नाहीये, अशा कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी तुमच्यावर आलेल्या असतील तर तुम्ही कष्ट करायचेच आहे, पण नियमितपणे तुम्ही गुरुचरित्राचा अध्याय अठरावा हा रोज वाचा. तुमच्या कष्टाचं चीज होईल, तुमच्या कष्टाला फळ मिळेल आणि तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खुले होतील. तुम्ही ज्या गोष्टीमध्ये कष्ट करताय त्याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. पण बघा, जेव्हा आपण दत्त महाराजांची, स्वामींची काही सेवा करतो तर काही नियम जे आहे ते कटाक्षाने पाळले पाहिजे, तरच त्याचा त्वरित फायदा होतो. बघा, आता तुम्ही म्हणाल की ताई स्त्रिया हे वाचू शकतात का, तर हो, गुरुचरित्राचं पा पारायण स्त्रियासुद्धा करतात आणि हा अध्याय अठरावा स्त्रिया रोज वाचू शकतात. फक्त तुम्हाला मांसाहार चालणार नाही, त्याच्यानंतर तुम्हाला रोज सकाळी देवपूजा वगैरे आंघोळ व्यवस्थित झाल्यानंतर देवपूजा केल्यानंतर तुम्हाला हा ग्रंथ अध्याय अठरावा जो आहे तो वाचायचा आहे. आणि अध्याय वाचताना तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा, धूप किंवा अगरबत्ती या दोन तीन गोष्टी लावायच्या आहे. कळालं? गाईच्या तुपाचा दिवा, धूप किंवा अगरबत्ती हे लावून तुम्हाला अध्याय वाचायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार चालणार नाही, ब्रह्मचर्य वगैरे असं त्यासाठी काही नियम नाही आहे, कारण आपण पारायण करत नाही आहे. या अध्यायाचं नियमितपणे वाचन करणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही कुठली पण सेवा उपाय करता तर त्यावेळेस तुम्ही बघा कोणाशी वाईट वागू नका, काही ला लाडी लबाडी कुठे करू नका. कारण काय, आपण एका साईडला देवाचं करतो आणि दुसऱ्या साईडला लोकांना फसवतो, त्याचे उलट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. म्हणून लक्षात ठेवा, परिस्थिती बघा आपल्यावर ना आपणच स्वतःहून ओढून घेत असतो. काहीतरी आपल्याकडून कळत नकळतपणे चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं भोगावं लागतं. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही काही उपासना वगैरे करताय तर त्याच्या आधी तुम्ही स्वतः विचार करा की आपण व्यवस्थित वागतोय का, आपण कोणाला त्रास दिला नाही ना, आपण कोणाला फसवलं नाही ना, याचा पहिले विचार करा. तसं जर झालं असेल तर पहिले त्या गोष्टीचं काहीतरी तुम्ही क्षमा मागा, माफी मागा ज्याला तुम्ही कोणाला दुखावलं असेल, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला त्याचा लवकर फायदा होईल. कारण बघा, ठीक आहे, चुका माणसाकडून होतात, पण ती चूक आपल्याला समजून आपण माफी मागणं हा तेवढाच मोठेपणा आहे. तर त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, कुठली पण देवाची सेवा करता, काहीही करता, तर त्यावेळेस स्वतः पहिले आपलं आचरण जे आहे ते अतिशय शुद्ध असलं पाहिजे आणि त्याच्यानंतर अतिशय शुद्ध मनाने अग अगदी निरागस भावनेने कुठली पण तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला त्वरित मिळतं. आता हा जो अध्याय अठरावा आहे तर त्याच्या मागची थोडक्यात क कथा अशी आहे की एकदा परिस्थितीने त्रस्त अशा एका गृहस्थाने दारामध्ये घेवड्याचा वेल लावलेला असतो आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज तिथे भिक्षेसाठी येतात. तर त्या जो माणूस असतो जिथे ज्याने तो वेल लावलेला असतो तर त्याची पत्नी आपल्याकडे काही नसून फक्त हा घेवड्याचा वेल आहे असं श्री नृसिंह महाराजांना सांगतात. त्यांनी अवतार घेतलेला असतो आणि ते भिक्षा मागत असतात. तर ती स्त्री त्यांना असं सांगते की माझ्याकडे काही नसून फक्त हा घेवड्याचा वेल आहे, तर तो घेवड्याचा वेल ते भिक्षा म्हणून स्वीकारतात आणि जाताना ते काय करतात, तो संपूर्ण वेल मुळापासून उपटून जातात. ते पाहून ती स्त्री खूप दुःखी होते, कारण तिच्याकडे त्या गरिबीमुळे दारिद्र्या दारिद्र्यामध्ये तिच्याकडे फक्त तो वेल उरलेला असतो आणि तो वेल पण ते तोडून घेऊन जातात. तर त्यामुळे ते खूप दुःखी झालेले असतात. त्याच्यानंतर त्या, त्या स्त्रीचा पती परत आल्यानंतर ती सगळं काही सांगते त्या आपल्या पतीला. तर तो माणूस जो आहे तो विचलित न होता ते सगळं जो वेल वगैरे उपटून नेला नेलेला असतो तर ते आवरायला घेतात. तर तेव्हा त्या झाडाच्या मुळाशी सुवर्ण मुद्रांनी भरलेला एक कुंभ त्यांना मिळतो आणि त्यांचं दारिद्र्य जे आहे ते दूर होतं. असा या अध्याय अठराव्या मागे एक कथा आहे.
म्हणजे सांगायचं असं आहे की कोण कुठल्या रूपामध्ये याचक म्हणून आपल्यासमोर येईल हे कधीही सांगता येत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जितके कोणी माणसं आपल्याला भेटतात, बोलतात, तर त्यांच्याशी नेहमी आपलं आचरण योग्य ठेवा. माहिती समोरचा आपल्याशी कितपत चांगल्या मनाने बोलतो हे आपण कधीही सांगू शकत नाही, पण आपण जर आपलं आचरण चांगलं ठेवलं तर आपल्यासोबत चांगलंच घडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा निस्वार्थीपणे एखाद्याला मदत करतो तर कधी ना कधी कुठे ना कुठे त्याचं परतफेड जी आहे ती आपल्याला मिळत असतं, त्या गोष्टीचा फायदा आपल्याला होत असतो. म्हणून बघा, उपासनेचा मार्ग म्हणून तुम्ही गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचं तुम्ही वाचन करा. तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं आर्थिक अडचण काही आलं असेल तर ते दूर होईल. फक्त सकाळी तुम्हाला आंघोळ करून देवपूजा झाल्यानंतर जसं तुम्ही आरती वगैरे करतात, त्याच्यानंतर जसं आपण नित्यसेवा वगैरे करतो त्याप्रमाणेच तुम्हाला फक्त अध्याय अठरावा जो आहे तो वाचायचा आहे. अगदी तुमचा दहा ते पंधरा मिनिटामध्ये अध्याय अठरावा तुमचा वाचून होईल. gurucharitr हा ग्रंथ खरंच खूप महान आहे, त्याचं महात्म्य खूप मोठं आहे. तुम्ही जर मनापासून वाचाल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.